पावसामुळे पालेभाज्याही महागच झाल्या, हिरव्या भाज्याही जास्त प्रमाणात येत नाही. कारल्याची भाजी म्हटलं तर मुलांना कडू लागते, नेहमी नेहमी बटाटा नकोसा वाटतो. मग रोजच्या जेवणात काय सुकी भाजी बनवायची? आज मी अजिबात पाण्याचा वापर न करता कडू न लागणारी कारल्याची भाजी बनवणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल रोजच्या जेवणात. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. सुरुवात करूया. वरणासाठी मी इथे घेतली आहे एक वाटी एवढी तुवर डाळ. नेहमीचंच खमंग असं रोजचंच वरण आहे, पण त्यामध्ये घालणार आहे मी पाव वाटी मूग डाळ. एक वाटी तुवर डाळ, पाव वाटी मूग डाळ असं आपण हे एका ताटात घालून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊयात. मूग डाळीमुळे ॲसिडिटीचा त्रास होत नाही आणि तुवर डाळही खायला फार छान लागते. मस्त असं रुचकर आणि खमंग वरण होतं. आता दोघं डाळी मिक्स करून घेतल्यात, निवडून घेतल्या. आता 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ अशा धुवून घेऊयात. एका खोलगट भांड्यात घालून डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर कुकरच्या डब्यात घातली. डाळ चांगली चोळून चोळून धुवायची, म्हणजे डाळ शिजताना जास्त फेस निघत नाही. तर कुकरच्या डब्यात मी 2 ते 3 पाण्याने तुवर डाळ, मूग डाळ स्वच्छ धुवून घालून घेतली. त्यानंतर एक 7 ते 8 लसण पाकळ्या आणि सोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो अशा मोठ्या फोडीतच चिरून घालते. हे पहा, टोमॅटो लसूण वरणात घातल्यावर फार मस्त असा सुगंध आणि चवही फार छान लागते. आणि अगदी थोडीशीच अशी कोथिंबीर चिरून घातली. त्याचबरोबर आता घालूयात पाव चमचा एवढे मीठ आणि पाव चमचा हळद. डाळ लवकर शिजेल म्हणून थोडंसं तेल घालूयात. त्यानंतर यात घालूया गरम पाणी. 1 ते 1.5 ग्लास एवढं गरम पाणी घालायचं किंवा डब्यात बसेल इतपत गरम पाणी घालायचं, पण डब्बा थोडासा रिकामा ठेवायचा, म्हणजे डाळ शिजल्यावर अजूनच वरती फुलून येते. आता हा डबा आपण कुकरला लावूयात. कुकरमध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलं. तुम्ही हवं तर एका जाळी किंवा स्टँड ठेवू शकता. त्यानंतर आता वरच्या डब्यात आपण बटाटा शिजायला घालूयात. मी इथे बटाटा भाजी बनवणार आहे म्हणून मोठा बटाटा होता म्हणून मी अशा याच्या अर्ध्या ते 3 फोडींमध्ये चिरून घेतला. आता कुकरचं झाकण बंद करूयात आणि 3 ते 4 शिट्या होऊ देऊयात. कुकर होतोय तोपर्यंत आपण इथे पुढची तयारी करूयात. तर इथे आपण कारली चिरून घेऊयात. तर कारल्याची भाजी बनवणार आहे म्हणून मी इथे एक 200 ते पाव किलो एवढे कारली घेतली आहेत. कारली अशी गोल चिरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोन आकारात किंवा बारीकही कट करून घेऊ शकता. मी पातळ अशी गोल चिरून घेतले आणि आता एका भांड्यात घालून यात आपण हळद आणि मीठ घालून घेऊयात. एक पाव चमचा एवढी हळद घातली, अर्धा चमचा मीठ घालूयात. मीठ आणि हळद कारल्याला चांगले असे मिक्स करून घेऊयात आणि हातानेच आपण हे कारले चांगलं हळद मीठ कारल्याला असं चोळून घेऊयात.
सर्व या पद्धतीने हळद मीठ कारल्याला चांगले लागले पाहिजे असं लावून घेऊयात. आणि आता कारले हळद मिठात अर्धा ते पाऊण तास मुरण्यासाठी ठेवूयात किंवा एक 10 ते 15 मिनटं ठेवली तरीही कारली छानच होतात. आता कारली तर चिरून झाली, मुरण्यासाठी ठेवली. आता कांदा, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो वगैरे आपण चिरून घेऊयात, म्हणजे भाजीची पुढची तयारीही पटपट होते. तर कांद्याची साल काढून झाल्यानंतर जे हे काळं लागलेलं असतं कांद्याला ते धुवून घ्यायचं आणि जो देठाचा भाग असतो कांद्याचा, हा जाडसर जो कडक भाग असतो तो खराब असतो, तो असा काढून घेऊयात सुरीच्या मदतीने आणि कांदाही चिरून घेऊयात. तर दोघंही कांदे धुवून घेतले, त्याला जे काळं लागलेलं होतं ते स्वच्छ धुवून पुसून मग उभा पातळ असा हा कांदा मी इथे चिरून घेते. हे पहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा लहान मोठा किंवा बारीक जाड चिरून घेऊ शकता. मी बटाटा भाजी आणि कारल्यासाठीही असा उभा पातळच कांदा चिरून घेतला. त्यानंतर एक 3 ते 4 लोकांसाठी स्वयंपाक बनवते म्हणून त्यासाठीची कणिक भिजवून घेतली. आणि आता मात्र कुकर चेक करूयात. तर आपली अर्धीच्या वरती तयारी तर इथेच झाली आहे. तर हे पहा, कुकर झाला होता एक 4 शिट्या, मी गॅसही बंद करून घेतला. कुकरची वाफ गेल्यानंतरच कुकरचे झाकण काढायचे. आता मस्त अशी बटाटेही शिजले आहेत, हे पहा, आणि डाळही मस्तच झाली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी लोण्यासारखी डाळ शिजली आहे. आता डब्बाही खाली उतरवून घेतला तर अजिबात डाळीचा कणही राहिला नाही किंवा अख्खी डाळही यात राहिली नाही. मस्त अशी डाळ शिजली आहे आणि बटाटासुद्धा छान असा शिजला आहे. आता याची साल काढून घेऊयात. सर्व बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर अशा बारीक फोडी करून घेतल्या आणि ज्या टोपात वरण बनवायचे मी त्यातच ही शिजलेली डाळ घालून घेतली आणि डाळ जेवढी घट्ट पातळ हवी तेवढं यात गरम पाणी घालून घेऊयात आणि रवीने घोटून घेऊयात. डाळ चांगली अशी घोटून घ्यायची म्हणजे टमाटाही मस्त वरणामध्ये मिक्स होऊन जातो आणि लसणाची फोडही असली तीही चांगली चुरल्या जाते. आता एकदा मिक्स करून घेऊयात. जेवढी डाळ हवी होती तेवढं पाणी घालून घेतलं गरम आणि मिक्स करून घेतली. आता वरणाला आपण तडका देऊयात. तर एका फोडणी पात्रामध्ये 2 ते 3 चमचा एवढं साजूक तूप घातलं, 1 चमचा मोहरी, मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालून घेतले. जिरे मोहरी चांगली फुटल्यानंतर तळतळल्यानंतर यात पाव चमचा हिंग घालूयात आणि कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर पाव चमचा एवढी हळद.
सोबतच इथे घालूया आता चांगली चरचरीत फोडणी झाल्यानंतर एक 7 ते 8 लसण पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आणि त्यासुद्धा लालसर होईपर्यंत थोड्याशा फोडणी पात्रात परतवायचा. गॅस बंद करून गरम गरम तडका वरणात घालायचा आणि मस्त अशी ही फोडणी मिक्स करून घ्यायची. तडका पॅनमध्ये थोडंसं वरण घालून घेते, म्हणजे याला जी फोडणी लागली होती तीही निघून जाईल आणि छान असा तडका बसतो. आता हा टोप आपण गॅसवर ठेवूयात आणि एक उकळी काढून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता मस्त असं खमंग वरण झालं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि मंद आचेवर एक 2 ते 3 मिनटं वरण उकळू देऊयात. तर आपण ही डाळ दुसऱ्या बर्नरवर ठेवूयात आणि या बर्नरवर भाजी करून घेऊयात. डाळ उकळते तोपर्यंत आपण इथे बटाटा भाजी बनवायला घेऊयात. यात घातले मी 1 ते 1.5 चमचा एवढे तेल, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे. जिरे मोहरी फुटल्यानंतर पाव चमचा हिंग घालून घेतले, कढीपत्त्याची पानं, त्यानंतर चिरून घेतलेला कांदा आणि आले लसण असा ठेचलेला. कांद्यासोबत हिरवी मिरची घातली आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि चांगलं हे परतवून परतवून घेऊयात. मिरचीला थोडेसे डाग पडत आले की गॅस मंद आचेवर करून पाव चमचा हळद घालूयात आणि यात घालूया आता चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात. आणि बटाट्याच्या अशा मी इथे थोड्याशा जाडसर फोडी करून घेतल्या होत्या. बटाटाही मस्त शिजला आणि आता या बटाट्याच्या फोडी यात घालूया, मिक्स करून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर चांगलं हे परतवून परतवून घेऊयात. बटाट्याला हा मसाला चांगला लागला पाहिजे तोपर्यंत असा चांगला उलथाण्यानेच मिक्स करून घेतला. तर हे पहा मस्त अशी आपली बटाटा भाजी तयार झाली. वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि एकदा मिक्स करून घेऊयात. तर तयार आहे आपली मस्त गरमागरम बटाटा भाजी. हे पहा आता याच कढाईतून बटाटा भाजी काढून घेते आणि त्याच कढाईत आपण करूया कारल्याची भाजी. तर कारलेही एक 15 ते 20 मिनिटात मस्त असे मुरले. आता मिठाचं जे पाणी झालं आहे, कारल्याला पाणी सुटले, ते पाणी असं आपण पिळून काढून घेऊयात. तर हे पहा या पद्धतीने हाताने पिळूनच हे सर्व पाणी काढून घेतलं. तर हे कडू पाणी निघाल्यानंतर अजिबात कारली कडू लागत नाही. आणि आता ही कारली एका खोलगट भांड्यात घालून यात पाणी घालून घेऊयात आणि स्वच्छ अशी 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात. तर हे पहा या पद्धतीने कारली चोळून चोळून धुवून घेतलीत आणि पुन्हा ही कारली चांगली कडक पिळून घ्यायची अशी. अजिबात कारली कडू लागत नाही, एकदा करून पहा.
आता यात घातले तेल. आता ज्या कढईत बटाटा भाजी बनवून घेतली होती त्याच कढईत अजून थोडेसे तेल घातले आणि तेलात सुरुवातीला ही कारली परतवून घ्यायची. अजीबात कारली कडू लागत नाही. आमटी भात, कढी भात, वरण भातासोबत ही कारली खायला फार मस्त लागतात. तुम्ही या पद्धतीने कधी केलं नसेल तर एकदा करून पहा. तेलात कारली परतवल्यानंतर 1 ते 2 मिनटं मंद आच करून 2 मिनटासाठी वाफ काढून घेतली. हवाबंद असं झाकण ठेवून 2 मिनटासाठी वाफ काढून घेतली तर कारलं आपलं इथेच एक 70 ते 80% एवढं शिजलं आहे. आता ही कारली थोडीशी कढईतच बाजूला केली आणि ते तेलात अर्धा चमचा एवढे जिरे घालून घेतले. जिरे तळतळल्यानंतर 7 ते 8 लसण पाकळ्या अशा ठेचलेल्या, त्याचबरोबर 5 ते 7 कढीपत्त्याची पानं चांगली फोडणी तिथेच परतवून घ्यायची. लसूण थोडासा लालसर होत आला की आता यात घालूया आपण चिरून घेतलेला कांदा आणि कांदाही तिथेच मस्त असा थोडासा परतवायचा आणि मग नंतर कारली यात मिक्स करूया. आता ही सर्व फोडणी कारल्यात चांगली परतवून घ्यायची आणि एकदा परतवल्यानंतर यात पाव चमचा हळद घालून घेऊयात. सोबतच घालूया आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर, 1 चमचा एवढं लाल तिखट घातलं आणि हे सर्व आता मिक्स करून घेऊयात. चांगलं कारल्यामध्ये परतवून परतवून घेऊयात. आपण कुठेही पाण्याचा वापर केला नाही. आणि त्यानंतर आता चवीनुसार मीठ घालून घेतले आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. चांगलं हे परतवून परतवून घेतल्यानंतर आता वरून घालूयात 1 ते 2 चमचा एवढा धान्यांचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यावरही एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं. ही भाजी वरण भात, आमटी भात सोबत फार छान लागते. वरून थोडंसं परतवून घेतलं, 1 मिनटं झाकण ठेवून काढून घेतलं. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करूयात आणि मस्त अशी कोरडी चमचमीत सुकी कारल्याची भाजी आपली तयार आहे. गरमागरम ताट सर्व करूयात. खमंग असे फोडणीचे वरण, बटाटा भाजी आणि चमचमीत अशी सुकी कारल्याची भाजी अजीबात पाण्याचा वापर न करता आणि मस्त असा मऊसूद भातही मी बनवून घेतला होता. तर तयार आहे आपलं कारल्याची भाजी, बटाटा भाजी आणि रोजच्याच जेवणातलं डाळ भात. तर या पद्धतीने पटपट असा स्वयंपाक होतो आणि आमटी भात वरण भातासोबतही ही कारल्याची भाजी फार छान लागते आणि बटाटा भाजी फार मस्त चटपटीत झाली आहे. नवशिकेसुद्धा सहज या पद्धतीने कारल्याची भाजी बनवली तर घरातील लहानपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशा चमचमीत थाळीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.